बहत रहा फक्त आपली आप बातमी बेकायदेशीर गुंटेवारीची चौकशी करा मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दादा दबडे यांची मागणी मिरज टाकळी वृत्त सविस्तर वृत्त असे की नगर टाकळी येथील शेती म्हणून खरेदी केलेल्या जमिनीत तिचा शेती म्हणून वापर न करता मिरजेतील कापड व्यापारी लखीचंद मनोहर मेघानी यांनी अक्षरा सिटी या नावाने गुंठेवारी विक्री सुरू करून शासनाची तसेच नागरिकांची फसवणूक सुरू केली आहे याची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी केली आहे टाकळी सुभाषनगर येथील नंबर एकशे चौतीस ही शेतजमीन शेती करण्यासाठी म्हणून खरेदी केली आहे मात्र त्यांनी या शेतीचा गुंठेवारीसाठी बेकायदेशीर वापर सुरू केला आहे विशेष म्हणजे जमीन खरेदी करताना ती कमी दराने खरेदी केल्याचे दाखवून शासनाचा महसूल बुडवीत असल्याची फसवणूक केली बुडवीत फसवणूक केली आहे मेघानी यांनी गुंटेवारीची शासन मान्यता न घेता अक्षरा सिटी या नावे अनधिकृतरित्या गुंटेवारीसाठी या जमिनीचा वापर केला आहे विशेष म्हणजे या व्यापाऱ्याने नैसर्गिक नाले मुजवून रस्ता केला आहे नियम अटी पायदळी तोडवून ही गुंटेवारी विक्री सुरू करून शासनाची फसवणूक केली आहे त्याबरोबर गुंटेवारी धारकांचीही फसवणूक सुरू केली आहे अरुंदर रस्ते खुले भूखंड सोडलेले नाहीत भविष्यात विकासासाठी खुले भूखंड सोडणे गरजेचे आहे मात्र मेघानी यांनी दहा ते वीस जणांना एकत्रित करून शेती म्हणून गुंटेवारी विक्रीचा घाट घातला आहे यातून नागरिकांची फसवणूक करण्याचाही त्यांचा प्रयत्न असल्याने आपण याबाबत जिल्हाधिकारी प्रांताधिकारी तहसीलदार यांना निवेदन देऊन जमीन खरेदी करताना शासनाची केलेली फसवणूक तसेच गुंटेवारी धारकांची फसवणूक करण्याचा सुरू असलेला प्रयत्न याची व जमीन खरेदीतील घोटाळ्याच्या चौकशीची मागणी करणार आहोत प्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याबरोबर न्यायालयातही दाद मागणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते महादेव दबडे यांनी सांगितले धर्मवीरने विक्रांत लोंढे प्रमाणात शेतीचे गुंटेवरी करून विकण्याचं प्रमाण मिरजा वाढलेलं आहे तसं टाकळी बोलवाड सुभाषनगर वड्डी म्हैशा या भागामध्ये मिरजेतील काही व्यापारी ही शेती म्हणून काही शेती खरेदी करतात आणि ती शेती नंतर एक महिना दोन महिने गेले की लगेच प्लॉटिंग करायसाठी गुंटेवरीच्या प्लॉटिंग करायचं प्रमाण वाढलेलं आहे तिथंच मध्ये अक्षरा शेती नावाचं हे एक प्लॉटिंग केलेलं आहे इथं वगळ गेलेले आहे पूर्ण यातनं ओढ्याचं वगळ गेलेलं आहे वगळ गेलेलं असताना आठ का दहा फुटाचा दा रस्ता इथं आत जाणारा ते पूर्ण मोजवला आहे हा वगळ मुजवले आहे आणि दहा फुटाचा रस्ता करून त्यांनी परवा त्यांनी डिसेंबरमध्ये जी शेती घेतली आहे इथं तर या शेतीमध्ये कुठली बेखर शेती न करता बेकायदेशीरित्या अनधिकृत इथं प्लॉटिंग केलेलं आहे आणि या प्लॉटिंगला मान्य मिरजेचे जे सनिबंधक आहेत त्यांनी सरनासोबत पुसवणूक केली आहे याची व्हॅल्युएशन जास्त होत असताना कमी व्हॅल्युएशन दाखवून ही खरेदी केलेली आहे यानं मोठ या म लखीमचे मनोहर मेहघानीचा व्यापार आहे मिरजेचा यांना मोठ्या प्रमाणात मिरज तालुक्यामध्ये शेती घेणे आणि बेकायदेशीरित्या अनधिकृत प्लॉटिंग करणे हा उद्योग चालू केलेला आहे हे बेकायदेशीर उद्योग त्यांना तात्काळ बंद करावं व त्याने काय असेल ते नियमानुसार जर बिगर शेती करावं आणि शासनाच्या नियमानुसार प्लॉटिंग करावं हे शासनाचे नियमानुसार प्लॉटिंग न करता आठ आणि दहा पुढाई रस्ते करतात दहा पुढाई रस्त्यामध्ये कुठे गाड्या जात नाहीत तर तर वगळ मोजून गेला दहा फुटा रस्ता केलेला आहे एखाद्या मोठी गाडी जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे आता मिरजमधले सुभाषनगर भागामध्ये इथं गुहे प्लॉटला प्लॉटिंग झालेलं आहे एक दहा वर्षापूर्वी तर अशी अवस्था झालेली आहे की तर एखादा ओपन पेसमध्ये एखादा गे गुंटा प्लॉटसुद्धा नाही परत पाणी टाकी बांधायला दुसऱ्यांच्याकडून बक्षीसपत्र घेऊन तिथं पाणी टाकी बांधण्यात आले आहे असं गुंटेवरी करतात हे गुंठेवारीचे प्लॉटिंग करतात आणि पैसे मिळवून निघून जातात व्यापारी त्यामुळं शासनानं याला तात्काळ याची या बेकायदेशीर प्लॉटिंगची चौकशी करावी यासाठी मान्य जिल्हाधिकारी तहसीलदार प्रांत यांना याबाबतीत चौकशी मागणी आम्ही केलेली आहे आणि मान्य न्यायालयामध्ये सुद्धा याची मी दाद मागणार आहे आणि न्यायालयामध्ये या जे बेकायदेशीर प्लॉटिंग केलेलं याला स्थगित आदेश मागणार आहे आम्ही हे अशा पद्धतीनं जे मिरज तालुक्यामध्ये जे प्लॉटिंग चालू आहे मिरजेतील काही कापड व्यापारी आहेत हे पैसे मिळवण्याच्या उद्देशानं प्लॉटिंग करतात आणि गोरगरिबांना की एक गुंटा, गुंटा लाग, लाग एक गुंठा दोन या दोन लाख तीन लाख रुपये गुंठ्यांना विकून जातात येई तीस आणि चाळीस लाखांना कुठे एकरी राणे येतात आणि कोणकोण दीड दीड कोटी रुपये अशा वरच्यावर मिळून जातात आणि पुढं परत भविष्यात इथल्या लोकांना सुखसुविधा देणार कसं ती जी स्थानिक संस्था आहे ग्रामपंचायत चो, असेल किंवा महापालिका असेल कसं देणार त्यामुळे ह्याची ह्या संपूर्ण या प्लॉटिंगची च चखोल चौकशी करावी ही मागणी मान्य जिल्हाधिकारी जिल्हा प्रांत आपले जिल्ह्याचे सबनिबंधक जिल्हा मुद्रांक अधिकारी त्यांच्याकडे चौकशी मागणी करावली आहे आम्ही तात्काळ या या प्लॉटिंगची चौकशी करावी आणि मनोहर लखीमचंद मनोहर मेघाणी आतापर्यंत बेका जी बेकायदेशीर व्यवहार कुठं कुठे केल्यात याची सखोल चौकशी करावी अशी मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याबरोबर करत आहे आता